नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फक्त गव्हाच्या पिठापासून मस्त अशी खुसखुशीत ठिसूळ आणि दोन महिने व्यवस्थित टिकणारी, बिलकुल खराब न होणारी, तेल न धरणारी ही पापडी बनवणार आहोत. याला तुम्ही पापडी म्हणा किंवा आणखी काही नाव दिले तरी चालते. ही खायला खूप टेस्टी लागते आणि मुलांना मधल्या वेळेत भूक लागली तर तुम्ही त्यांच्यासाठी ही पापडी नक्कीच बनवून ठेवू शकता. करायला अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. मी ते अख्खे जिरे टाकून घेतलेले आहेत. तुम्ही जाडसर वाटूनसुद्धा टाकून घेऊ शकता. त्यानंतर पाव चमचा ओवा टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत. अर्धा चमचा धने जिरे पावडर टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण एक चमचाभर तेल टाकून घेऊया. तेल जास्त टाकायचं नाही, फक्त एक चमचा टाकून घेतलेला आहे. तेल थंडच टाकून घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सगळं व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण सगळे टाकलेले मसाले हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. त्यानंतर यात आपण पाणी टाकून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ आपल्याला थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचे. पोळी बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचे. त्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. मी ते पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. याला जास्त वेळ ठेवायची गरज नाही, लगेचच आपण पापडी बनवण्यासाठी घेऊया. त्यासाठी इथे मी एक पोळीपाट घेतलेला आहे. त्यानंतर पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आणि हाताने असा गोल करून घेतलेला आहे. याच्यावर आपण थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि याला लाटून घेऊया. एकदम पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यासाठी अगदी थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि एकदम पातळ अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर पोळी जाड ठेवली तर पापडी ही फुलते आणि मऊ पडते, त्यामुळे एकदम पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायचं आहे आणि वाटीने अशा पद्धतीने आपल्याला हे गोल काढून घ्यायचे. तुम्ही इथे ग्लासाचा वापर करून सुद्धा गोल काढून घेऊ शकता. आकार तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लहान मोठा ठेवू शकता.
आता इथे अशा पद्धतीने गोल बनवून झाल्यानंतर हे फुलू नये म्हणून याला मी इथे काट्याच्या चमच्याने असे छिद्र पाडून घेतलेले आहेत आणि ही पापडी आपण तळण्यासाठी घेणार आहोत. तुम्ही पापडी पाहू शकता, बिलकुल जाड नाही. इथे मी गॅसवर अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जी आपण पापडी बनवून घेतलेली होती ती सोडून घ्यायचे किंवा टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरही आपल्याला तळून घ्यायचे. जर तुम्ही गॅस एकदम फुल करून तळला तर ती लालसर पडते, त्यामुळे मीडियम गॅसवर आपल्याला ही आलटून पालटून तळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूनी छान असा कलर होतो आणि जास्त वेळ लागत नाही तळायला. अगदी एक मिनिटात आपली ही पापडी तळून तयार होते. आता तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा कलर आलेला आहे. आता ही पापडी छान तळलेली आहे, याला आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर अशाच पद्धतीने आपल्याला आपण दुसऱ्या पण पापड्या यामध्ये टाकायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. या पापडीला तेल बिलकुल धरत नाही, अगदी खुसखुशीत आणि बिलकुल तेलकट होत नाहीत आणि दोन महिने ही व्यवस्थित टिकते. मी सगळी पापडी इथे तळून घेतलेली आहे आणि काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला जितकी छान दिसते खायला तितकी चवदार दिसते आणि तेल बिलकुलच धरलेले नाही. यातले एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते, अगदी मस्त अशी ठिसूळ होते आणि दोन महिनेही बिलकुल खराब होत नाही. तर अशा पद्धतीची पापडी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप आवडेल. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. धन्यवाद.